नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज आज आपल्याला आहे ना अजून एका ग नाजूक विषयाला हात घालायचा आहे, तुम्हाला सांगतो. आणि हे तुमच्यापर्यंत ही माहिती पोचणं गरजेचं आहे, कारण तुमची विचारसरणी, तुमची डोकेलिटी ही वाढली पाहिजे असं माझं. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा निमशहरी तालुका ठिकाणी राहणाऱ्या लोकांना लय करून माहिती नसतं ह्याच्यातलं, त्याचं तुमचं नॉलेज वाढलं पाहिजे. ह्या हिशोबाने हा भाग बनवणं गरजेचं वाटलं. शरीराची भूक भागवण्यासाठी किंवा शरीर संबंध म, आपले जोडीदार सोडून प्रस्थापित करण्यासाठी माणूस नावाचा प्राणी कुठल्या किती खालच्या थरापर्यंत गेलेला आहे ही तुम्हाला आज ऐकायला मिळेल. पुणे मुंबई ह्या दोन शहरातला, तर हे बऱ्याच ठिकाणी असेल, पण पुणे मुंबई शहरातून जास्त उदाहरणं आल्यामुळं तुम्हाला त्याबद्दल सांगतो की पुण्यात साधारण किंवा मुंबईसारख्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचे लेडीज एजंट आहेत, तुम्हाला सांगतो. आणि त्यांचं काम, त्यांचं ती एक पद्धत आहे, ती पद्धत काय तुम्हाला कुठं उद्या पेपरमध्ये वाचायला मिळणार नाही किंवा खुलेआम बोलली जात नाही, पण हे रॅकेट, ही असा प्रकार सर्रास आणि भयंकर प्रमाणात चालू आहे, तुम्हाला सांगतो. आता ही कसं आहे सिस्टीम आहे तुम्हाला सांगतो. त्या पद्धतीला म्हणतात one night stand, one night stand agent. आता आख आखाच्या आख वाकच इंग्रजीतून आहे बुवा, पण ह्या प्रकार काय नेमका? तर ती जी महिला आहे ती एजंट, ती एजंटचं टार्गेट ही फक्त स्त्री असतात. आता तुम्ही बसमधून प्रवास करता, रिक्षातून प्रवास करता, एखादा गडी बाई संघ बोलत नाही किंवा बाई गड्या संघ बोलत नाही, पण महिला महिलांचं जर जमलं ना तुम्हाला सांगतो ती लय बाडबाड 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 दोन्ही कोण चालू असती, ती बरोबर त्याला गोपशात घेणार. त्यांचं महिला महिलांना रिस्पेक्ट करतात, एकमेकाला आदर करतात. आणि ह्या परिस्थितीचा फायदा ती एजंट महिला आहे ती घेती. तिला तिचं टार्गेट असं असतं की बाबा समोरची महिला ही पहिली गोष्ट परिस्थितीने नाजूक असली पाहिजे, परिस्थितीने गरीब असली पाहिजे. मग काही आपापल्या परिस्थितीनुसार झोपडपट्टीत राहणार, धुणं भांडी करणार, काही आपल्या परिस्थितीनुसार ट्युशन घेणार, मिडल क्लासेस, काही बुवा त्यामध्ये कुठंतरी ते एखाद्या ऑफिसमध्ये काम करणार, पण पगार जेमतेम असतो त्यांना, काय असा चौदा पंधरा हजाराच्या पुढं पगार नसतो. आणि हा पगार आपला प्रपंच, ज्याला प्रपंच आहे त्यांना माहिती आहे पगार हा तेवढा पुरत नाही, किंवा पतीची कमाई असती त्याच्यात सगळे खर्च, मुलांचं शिक्षण, शाळेची फी, वाढती महागाई. अगदी तुम्हाला सांगतो एखाद्या जर गावाकडं पाहुणा जरी का चाकला तरी जाऊन यायला दोन चार हजार रुपयाचं गाडी करायचं म्हणलं तरी अवघड आहे. अशा परिस्थितीत सर्वसामान्य माणूस जगतोय. आणि अशा महिलांना टार्गेट, गरिबाची संख्या मुठभर श्रीमंत आहेत, गरिबाची संख्या जास्त आहे, आणि ह्या महिलांना टार्गेट केलं जातं ह्या एजंट महिलाकडून. आणि नाव काय ठेवलं आहे, वन नाईट स्टँड. आता हा काय प्रकार तुम्हाला सांगतो. तर ती महिला त्या महिलेला अशी सांगते, ती एजंट महिला, काय तू इतकी दिसायला सुंदर, इतकी व्यवस्थित राहणीमान तुझं, सिटीतली चांगली ओळख आहे, पण तुला परवडत कसं एवढं चारशे आणि पाचशे रुपयात काम करायचं, तीनशे रुपयात काम करायचं, हे परवडतं कसं काय तुला आठ नऊ हजारात पगार का? तू मनात आणलं तर तू कमीत कमी पन्नास हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार महिन्याला कमावशील. आणि परिस्थितीतून तुझ्या सगळ्याच्या कुटुंबाच्या गरजा बागत्याला असं होत्या. ती म्हणली म्हणजे काय करावं लागेल? म्हणली जॉब आहे हा एक, हा जॉब आहे आणि हा जॉब फक्त मीच देते, दुसरं कोण देऊ शकत नाही. हां, तू मला फक्त हेच पण द्या. म्हणले काय जॉब आहे नेमका हा? तर म्हणली ह्याला म्हणतात वन नाईट स्टँड. ती म्हणली आपल्या तर पार डोक्यावरून गेलं बुवा, आपला तर पत्रा सोडायला, ही काय नेमकं येते मला समजून सांग बरं जरा. म्हणली कसं असतं ह्या समाजामध्ये श्रीमंत लोकं किती असतात, लय लोकं श्रीमंत आहेत काय काय नाही का. मग ही श्रीमंत लोकं काहींच्या पत्नी बायका वारलेल्या आहेत ह्याच्यामध्ये करोना पिरियडमध्ये, काहींचे घटस्फोट झालेले आहेत, श्रीमंताचं लय चोचला असतात. मग आपण काय करायचं, तो जे श्रीमंत लोक हा कोट्याधीश असतो, हा लखोपती असतो, चार चाकाशिवाय हिंडत नाही, त्याला ए सी लागतो थंडगार गाडीत, त्याला हायफाय ठिकाण राहतो, पाच हजाराचा ब्लेझर सूट वापरतात, पाच पाच हजार दहा दहा हजार देऊन ते हॉटेल बुक करतात, three star hotel, five star hotel आणि हायफाय खोली असती. आणि या ठिकाणी त्याला त्याच्याबरोबर फक्त एक रात्र घालवायची काय त्याच्या बदल्यात. आणि सगळं असं असतं की ते लोक असे असतात म्हणते की ते काय एक दिवस एक रात्र गेली ना, दुसऱ्या दिवशी समोर जर यायला तरी ते तुला ओळखत नाही, ते फक्त एका रात्रीपुरतेच असतात, त्यांचा काय संबंध नाही, ते तुझं नाव विचारणार नाही, गाव विचारणार नाही, पत्ता नाही, मोबाईल नंबर नाही, काय नाही काय नाही काय नाही. तुमचा त्यांचा संबंधच फक्त मुळातच दोन तासापुरता, तीन तासापुरता किंवा चार तासापुरता, ह्याच्या पलीकडे काहीच नाही म्हणले विषय. मग हिच्या ती असं डोक्यात भरावती, याचा अर्थ एक रात्र किंवा चार तास तीन तास त्याच्या शरीर संबंध त्या माणसाची करायचा. ह्या चांगल्या घरातल्या महिलेने ध्यानात ठेवा, म्हणजे चांगलं सुसंस्कृत, फक्त आपलं काम, आपला जॉब आणि आपले मुलं, आपला प्रपंच, आपली बायको, आपला नवरा हे बघणाऱ्या महिलांना अशा वाम मार्गाला आणि बऱ्याच जणी लागल्यात, हे लय महत्त्वाचं आहे तुम्हाला तो त्यांना ते सांगतात नेहमीप्रमाणे. ती म्हणजे पैसे किती मिळणार, अहो पाच हजार रुपये तुला मिळणार मग दोन तासाचेच फक्त. आता ह्याला वाटतं पाच हजार रुपये म्हणल्यावर माझी तर दहा बारा दिवसाची इकडं घासूस्तवर इकडं दोन तासात पाच हजार आहेत. अशा हिशोबाने ती त्या महिलेला मेंटली तयार करते. ती नाही नाही होय होय म्हणली किंवा चांगली महिला असती ती काही लगेच अशी वाम मार्गाला जात नाही. मग ही तिला फोन करणार, सारखी टॉर्चर करणार, चहा पाणी करणार, त्याला नाश्ता सांगणार, त्याला सामोसा सांग, त्याला वडापाव सांग, दुनिया सांग, असं करून ती त्याला वापशात घेतीच. आणि तिच्या घरात ज्या अडचणी त्या महिलेच्या, ही काय ती जग जाहीर सांगत नाही, काहीतरी अडचणी असती, शाळेची फी थकलेली असती, मुलं शाळेत सोडतात त्याची फी थकलेली असती, किंवा कुठं काहीतरी सासू सासऱ्याचा किंवा घरच्याचा आजाराचा विषय असतो, कुठं दागिना एखादा घ्यायचा मनात असतो ते घेऊ शकत नाही परिस्थितीमुळे, लय लाख अडचणीत गरिबाला. ह्या गरिबाच्या अडचणीचा फायदा घेऊन ती महिला त्या माणसाला नादी लावती.
आता ती म्हणली ही सगळं ठीक आहे, सगळं केलं, कारण ती या संदर्भाची एक केस आली ती तुम्हाला सांगतो माझ्याकडं सुद्धा, पण ती काय तुम्हाला नाव सांगू शकत नाही, पण त्या महिलेला त्याच्यापासून परावृत्त करणारा माणूस मी, की तिला फक्त सांगितलंय ठीक आहे, ती एकदा तिने कार्यक्रम केला नाही असं नाही, पण ती म्हणली हे केल्यापासून ती इतके आपण स्वप्नात ते बघत नाही, इतकी हायफाय खोली होती, सगळा थंडगार ए सी होता, हे होतं ते होतं, त्याने जाऊन आंघोळ वगैरे करायला लावली, मग त्यांचं काय असेल ते झालं. तिच्यात जो बदल झाला ती म्हणली हे केल्यापासून हे काय नवऱ्याला माहीत नाही, मुलांना माहीत नाही, तिने परस्परच केला कार्यक्रम. पण ती म्हणली मला मी मस्त माझ्या मर्जीने गेले ते, मला पाच हजार रुपये मिळले, पण ती जी बाई होती एजंट तिला दोन हजार रुपये मिळले, एवढं तिने सांगितलं. पण मला स्वतःला असं मानसिकदृष्ट्या बरोबर वाटत नाही आहे, मला स्वतःला असं मी मग माझ्या मर्जीने गेले ते, पण हे इतकं भयानक रॅकेट आहे असं चाललं आहे आणि ह्याच्या विरुद्ध तक्रार होऊ शकत नाही का, तर पोलीस स्टेशनचं असं आहे, कुणी तक्रार केली तरच ते पुढं विषय जाईल ना, आणि स्वतः गेले ते मला तो विषयच नाही. दुसरी गोष्ट अशी, ह्याच्यात मी काय धोके सांगितले की बाबा तू जाऊन आली सगळं झालं, त्या माणसाला गनोरियासारखा आजार नसेल कशावरून, कारण तो काय कंडोमनी कंडोमवर वापरा नाही वापरला तरी तो होतो, त्यात काय वाद नाही तो, कारण तो गुप्तरोग आहे, काय गॅरंटी. आता ह्या रोग ते बिचारा नवरा दिवसभर काम करतोय, सोन्यासारखी बाळ आहेत घरी, ह्या नवऱ्याला जर ते उद्या रोग झाला तर त्या त्याचं काय, त्याची म्हणजे त्याची गॅरंटी कुणी घ्यायची, तुमचं आयु आयुष्य ब बरबाद करू शकतो हा विषय. अजून एक सांगितलं, एखाद्या कोपऱ्यात कुठंतरी गपचीप एखादा जर मोबाईल चालू करून ठेवलेला असला, आपण काय बघणार, एखाद्या मूर्ती असली त्या मूर्तीच्या आतसुद्धा एवढं एका स्पेशल एवढं होल्लंय झालं मोबाईल, फक्त बेड फक्त त्यांनी कवर करायचा आणि रेकॉर्डिंग चालू करायची, असं जर करून ठेवलं असलं भविष्यात जर त्यांनी परत तुला हे केलं, त्याच्या भाव हे केलं, किंवा ती क्लिप त्यांनी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जे पॉर्न साईड असतात त्यांना जर काही हजार रुपयांना विकली, किती धोके आहेत बघायच्या पाठीमागं, तर काय. तर ती बाई टेन्शनमध्ये झाली, म्हणलं टेन्शन घेऊ नका, होत नाही जात नाही, विषय सोडून द्या. आणि पहिल्यांदा ह्या बाईचा नंबर डिलीट करा, ब्लॅकलिस्टमध्ये टाका, याची कायमचे संबंध तोडून टाका, विषय संपला. आणि काय जर वाटलं अजून तर मग पोलीसची धमकी देते बाई तुमचं नावही घेणार नाही. अशा महिला एजंट ह्या म मार्केटमध्ये आहेत, ह्यांच्यापासून महिलांनी सावध राहावे. तुमच्याबरोबर उद्या कोथिंबीर घ्यायला येईन, भाजी घ्यायला येईन, काय घेईन, पण एखाद्या महिलेने का असा विषय काढला वन नाईट स्टँड, अजिबात तुम्ही त्याला थारा देऊ नका. तुमच्या त्या डोक्यात असलं पाहिजे की आपल्याला आपल्या आयुष्यातून आपल्या मुलाबाळातून संपवण्याचा विषय चालू झालेला आहे. आणि मुळात हे आता जे फॅड निघाले वन नाईट स्टँड, याचं मी सांगतो त्याचा अर्थ काय नेमका. त्याचा अर्थ आहे की हा एक प्रकारचा वेश्या व्यवसाय आहे, तुम्हाला सांगतो. जी गोष्ट बुधवार पेठेत खुलेआम रस्त्याला लाली लावून उभं राहायचं, पावडर लावून तिथं र खिडकीत रस्त्याला आणि शिक शिक, ये ये शिक, शिक, किती देतो, आणाय क्या, आता आहे क्या, ह्या जे व्यवसाय आहे सेम हीच कॉपी ही, फक्त काय केलं आहे इंग्रजी नावं टाकल्यात, काही महिलामध्ये नेमल्यात आणि जी श्रीमंत लोक आहेत त्यांचं शरीराची भूक भागवण्यासाठी हा प्रकार चालतोय आणि सर्रास चालतोय. आणि चांगल्या घरातल्या समंजस अगदी तुम्हाला सांगतो ना, डोळ्यापुढं बघून चालणार ज्या महिलांनी बा कधी कोणाकडं न डो वाईट नजरेने बघितलं नाही अशा महिलांना फसवण्याचं, बळी पडण्याचं काम आणि ह्याच्याकडे ओढण्याचं काम ह्या एजंट महिला करतात. म्हणजे स्त्री स्त्रीच्या विरोधात काम करते या पैशाच्या लालसीपायी. आता दुसरी गोष्ट अशी की तिथं येणारे जे कस्टमर आहेत ह्याच्यामध्ये सत्तर टक्के प्रमाण हे वीस वर्षापासून अठ्ठावीस वर्षापर्यंतच्या तरुण मुलांचं आहे. त्यांना फक्त आणटी हवी असते. सगळ्यात महत्त्वाचं, बरेचसे मुलं ही नवीन आहेत, फ्रेश एकदम, त्यांना फक्त प्रोफाईलला थोडासा दाव ती एजंट मला फोटो दाखवते, तो फक्त आणटी बघतो, फिगर बघतो, जाडजूड बघतो, ओके. मग ही आणटी किंवा ही विवाहित स्त्री त्या दिवसासाठी ही बी नवखी, ते बी नवखा, आणि ही त्याला सेक्स शिकवते, ही ते तो सेक्स जाणतो. पण ती मागणी जी आहे आत्ता, ही मागणी अशी अशा स्वरूपाची आहे की जी मुलं शिकायला आल्यात किंवा जी मुलं तरुण आहे त्यांची लग्न झालं नाहीत, मुळात लग्नाचं वयच चाळीस आणि एक्केचाळीस झाले सिटीमध्ये तुम्हाला सांगतो, पोरीसुद्धा अडतीस चाळीस वर्ष झाल्याशिवाय लग्न करत नाही, पस्तीसच्या पुढंच. तवर दारू प्यायच्या, सिगरेट वाढायच्या, मौजमजा करायची, ईदभर कपडे वापरायची, ती शरीर गुळून गाळून घ्यायचं घासून, त्याला काहीतरी व्हॅक्सिन का काहीतरी बांधतात, हे असलं प्रकार चाललेत. ही शहरातलं जीवन सांगतोय तुम्हाला कसं चाललंय. हे लोन भविष्यात ग्रामीण भागात पोहोचायला वेळ लागणार नाही. अक्षरशः ह्या महाराष्ट्राच्या भूमीत राहतो याची लाज वाटते आपल्याला सांगायची. आणि आपण तर माणसं अशी तुम्हाला माहिती आहे, लहानपणी जर सगळ्या कुटुंबासमेत पोरांसमोर जर टी व्ही बघायला बसलो आणि टी व्हीमध्ये गाणं लागलं आणि ते हिरोनी हिरोईननी जर एकमेकाला मिठी मारली तरी आपल्याला लाजल्यासारखं होतं. म्हणजे आपण सुसंस्कृत आहे, आपलं शिक्षण चांगलं झालं आहे, हा, त्याच्यामुळे आपल्याला आयला पोरांदेखत आपण काय बघतो असं एक मनाला जाणवतं. अशी आपण सरळ मार्गी माणसं आहे. पण त्यांना ही जर अशा अवलादी बघायला मिळाल्या, हे असलं बेकार चालले समाजामध्ये, फार भयंकर परिस्थिती आहे. ह्या वयोगटातली मुलं जास्त आहेत ते आणटीकर आत म्हणजे आकर्षित होतात. आता ह्या संबंधानंतर ह्याच्यामध्ये कॅज्युअल संबंध म्हणून एक प्रकार आहे त्यांच्यातली त्यांच्यात बघा. आता कॅज्युअल संबंध सांगतो मला काय विषय. कॅज्युअल म्हणजे एक असा पुरुष जो पन्नास साठ सत्तर वर्षाचा असू शकतो, पण तो हायफाय असतो, म्हणजे हायफाय म्हणजे प्र पर म्हणजे राहणीमान हायफायचा चांगलं, मग आणि त्याची इन्कम चांगलं, हायफाय लक्झरी गाडीत फिरणारा, ह्या माणसाला कॅज्युअली फिमेल पाहिजे असते. म्हणजे त्याचं सगळं घरदार असतं, सगळं बायका असतं, पोरं असतं, पण ते कॅज्युअली याचा अर्थ असा होतो की फक्त एक रात्र एवढंच काय ती त्यापुरती त्याला स्त्री पाहिजे असते. त्या रात्री त्या रात्रीसाठी तो ती खोली बुक करतो, हजार दोन हजाराचं नुसतं जेवणाचं ताट खायला घालतो, तिला पाच सात हजार रुपये देतो, दहा हजार रुपये सुद्धा देऊ शकतो. त्याच्यानंतर ती रात्र संपली, त्याचा विषय संपला की दुसऱ्या दिवशी तुम्हाला ओळखणार नाही, काय संबंध नाही, काय नाही, काय नाही. हे मग ते ब महिलेला वाटतं आपलं आता आता ही महिला एजंट कधी कधी सांगते हाले मोठा आहे, याच्याबरोबर एकदा कार्यक्रम केला ना की ह्या तुला आहे ना दहा वीस लाख रुपये मी द्यायला लागतो, तुला काय करा दहा वीस लाख रुपये देईन, नंतर तुझं स्वतः स्वतःचा फ्लॅट होईल, गावाकडे जमीन होईल, दागिनं होत्या, सगळं होत्या, कार होईन, सगळं होईन, काय होते कोणाला कळणार बी नाही. हां, असं म्हणजे त्याला पटवून सांगते. काय नाही ते शेवट तिला म्हणजे असं समज नवऱ्यानेच केलं आहे असे बी सांगायला बदलत. माणूस पैसे कमावण्यासाठी हजार दोन हजार कुठल्या नीच पातळीत जाईन सांगता येत नाही, हे कलियुग आहे तुम्हाला सांगतो. मग ही महिला त्याला हे करते, तिला वाटलं खरं तेवढा नाचतो तो श्रीमंत, तो मग येतो, ही स्वतःला एक हवाली करते एक रात्रीसाठी. त्याच्यानंतर तो कॅज्युअल असतो, मग त्याचं ते म्हणते की ते विषय संपला की संपत्या डोक्यात काय नसतं, तर ते आपल्या त्या कामाला निघून जातं, त्याचा उद्योग चालू असतो, ती लाखो कोटीत व्यवहार. आणि ह्याचं भावनिक मग तरी म्हणते हाय ते मला तर ओळखत नाही, एवढा व्यवस्थित बोलला नाही, काय नाही, त्याचं काम ओळखलं ती हिंदी तेवढ्या पुरतंच राहू कसं काय. शी म्हणते जाऊन दे ते आपण दुसरा बघू. म्हणजे असं आहे बघा, अशी फसवणूक आहे. ती महिलेची भावनिक कोंडी होते, मानसिक कोंडी होते, तिला पश्चाताप होतो, मनस्ताप होतो त्या महिलेला. आणि बऱ्याचशा ह्याच्यातून अक्षरशः डसा रडत्यात, पण ते त्याचं दुःख जर नवऱ्याला सांगू शकत नाही, पोरांचा तर काही विषयच नसतो, शेजाऱ्याला सांगितलं हे किती भयंकर गोष्ट आहे, ते आपली गप बसते. आणि अशा प्रकारचे अनैतिक क्राईम असतो हा सुद्धा समाजात चाललेला आहे. आता ही ह्याच्यातून मा बाहेर निघण्याचा मार्ग येण्याचा एकच प्रय म्हणजे मार्ग आहे तुम्हाला सांगतो की तुम्ही असं समजा हा व्हिडिओ शेअर केला तरी चालेल तुमच्या मैत्रिणीला, ह्यांना त्याला, महिला असतील तर किंवा पुरुषांनी, पुरुष बिचारा तिकडं राब राब राबतंय आणि गपचिप जर त्याच्या परस्पर जर महिलेने जर बायकोने असं केलं तर त्याला कळून येत नाही काय झालं काय, पण ती गप गप राहते, शांत राहते. असा विषय बऱ्याच ठिकाणी चालू आहे आणि ही परिस्थिती कमी होण्याच्या ऐवजी फोफावत चालली हे पण तुम्हाला सांगतो. कारण ह्या जगात माणसं माणुसकी ह्याच्यापेक्षा पैसा हा जास्त महत्त्वाचा लोकांच्या दृष्टीने आहे. आणि लोक उघड्या डोळ्यांनी रस्त्याने जरी चलत असली तरी दुसऱ्या दिसणाऱ्या बाया, त्यांच्या दिसणारे दागिने, त्यांचे दिसणारे पाचशे रुपयाची आईस्क्रीम खात्यात, कोण काय पर्स हजार रुपयाची घेते, कोण थंडगार रिक्षेतून फिरतंय, ही धक्के खाती रेल्वेमध्ये, ही धक्के खाती बसमध्ये, ही जी दरी निर्माण झाली ना ह्याला कुठेतरी सरकारसुद्धा जबाबदार तुला सांगतो. त्यामुळे मी हे बेकार तोटा ते जास्त कोणाचं काय म्हणजे प्रचारण दुनिया तसलं करीत नाही. ह्यांना ह्यांना हे बी योग्य मार्ग आहे तुम्हाला सांगतो. ह्यांच्या डोक्यात फक्त आपली संपत्ती कशी वाढून याच्यात ह्याच्या पलीकडे ती समाजसेवा आणि हे हे तसलं काय नसतं तुम्हाला सांगतो. हां, समाजसेवा करता करता श्रीमंत होणे म्हणजे राजकारण आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा परिस्थिती इतक्यात तुम्हाला सांगतो, एखाद्या जर आता तीस रुपये किलोची साखर जर चाळीस रुपये झाली किंवा न- तेलाचं पेट्रोल जर साठ पासष्ट रुपये होतं, त्याच्यात चाळीस रुपये टॅक्स बसायला त्याला शंभर रुपये देऊन ठेवलं. ह्या ह्या गरजेच्या वस्तू आहेत. पेट्रोल डिझेल वाढलं की सगळ्या पदार्थ वाढतात, सगळी महागाई होते आणि अक्षरशः हा माणूस होरपळ जातो. आज ज्या गृहिणी बिचाऱ्यात म नवऱ्याचा पगारात वर महिना कसा काढतो त्यांच्या त्यांच्या जीवाला माहिती. लाईट बिल भरमसाठ वाढवून ठेवलं आहे आणि ह्याचा परिणाम ही सरकार जेवढं गरीब माणसाला दाबन ना तेवढी संस्कृती बिघडन, हे माझं स्पष्ट मध्ये तुम्हाला सांगतो. त्यामुळे भिकारीसुद्धा आपण निवडून दिले नीट पाहिजेत भिकारी, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. आजच्या एपिसोडमधून तुम्ही एवढंच घ्या की कमीत कमी असल्या वाम मार्गाला न जाता म मरायचंच आपल्याला, सगळी तोंड असूनच जायला आल्यात, पण मरतेवेळी आपल्याला त्या स्त्रीला अभिमान वाटला पाहिजे की मी माझ्या नवऱ्याशी एकनिष्ठ राहिले आणि मी खरं पतिव्रता म्हणून घ्यायच्या लायकीची आहे. आणि नवऱ्याने सुद्धा तसंच पालन करायचं आणि सुखासुखी प्रपंच चलून द्यायचा आणि आपल्याला मरून द्यायचं एक दिवस, ह्याच्यात काय वेगळं होणार नाही. पण परिस्थिती ही अशी भीषण तयार होत चाललेली आहे सध्या. आजचा भाग कसा वाटला, पटलं लाईक करा. जय महाराष्ट्र.